भारताचा आक्रमक पवित्रा, पाकिस्तानवर कायदेशीर स्ट्राईक. नमस्कार, मी आरती, तुम्ही पाहत आहात Lokasha T V news channel. पहलगामच्या दहशतवादी हल्ल्यानंतर भारताने आक्रमक पवित्रा घेतला असून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली सुरक्षा विषयक मंत्रिमंडळ समितीच्या तब्बल अडीच तास चाललेल्या बैठकीत आठ मोठे निर्णय घेत पाकिस्तानच्या मुसक्या आवळल्या आहेत. पाकिस्तानच्या विरोधात भारताने थेट भूमिका घेतल्याने येत्या काही दिवसात पुन्हा सर्जिकल स्ट्राईक सारख्या मोठ्या कारवाईचे संकेत मिळू लागले आहेत. दहशतवादी हल्ल्यानंतर पंतप्रधान मोदी तातडीने आपला परदेश दौरा अर्धवट सोडून भारतात परतले. विमानतळावरच त्यांनी काही अधिकाऱ्यांसोबत बैठक घेतली. सुरक्षा सल्लागार अजित डोवालही यावेळी उपस्थित होते. त्यानंतर मंत्रिमंडळ सुरक्षा समितीची बैठक त्यांनी घेतली. या बैठकीला गृहमंत्री अमित शहा, संरक्षण मंत्री राजनाथ सिंह, परराष्ट्र मंत्री एस जयशंकर, अर्थमंत्री निर्मला सीतारमन. मोदी इतके अस्वस्थ कधीच नव्हते जितके ते आज दिवसभर दिसत होते, असे बैठकीला उपस्थित असलेल्या सदस्यांनी म्हटले आहे. त्यामुळेच आता पाकिस्तानसोबत आरपारची लढाई होण्याचे संकेत मिळू लागले आहेत. पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर केंद्र सरकारने पाकिस्तान विरोधात कारवाई करण्यास सुरुवात केली आहे. केंद्र सरकारने सिंधू पाणी करार रद्द केला आहे. तसेच अटारी बॉर्डरही बंद करण्याचा निर्णय घेतला आहे. भारतात असणाऱ्या पाकिस्तानी नागरिकांना देश सोडून जाण्यास सांगितलेले आहे. याशिवाय भारतात पाकिस्तानी नागरिकांना प्रवेश बंदी करण्यात आली आहे. पाक नागरिकांना व्हिसा देणे बंद करण्यात आलेले आहे. पाकच्या राजकीय अधिकाऱ्यांना आठ दिवसात देश सोडण्याचे आदेश दिले आहेत. भारतातील पाक उच्चायुक्त बंद करण्यात आलेले आहेत. पाक हायकमिशनच्या पाच अधिकाऱ्यांना हटविण्यात आले आहे. आज संध्याकाळी पंतप्रधानांच्या अध्यक्षतेखाली बैठक झाली. सीसीएसला बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्याची सविस्तर माहिती देण्यात आली, ज्यामध्ये पंचवीस भारतीय आणि एक नेपाळी नागरिक ठार झाला होता. इतर अनेक जण जखमी झाले होते. सीसीएसने या हल्ल्याचा तीव्र शब्दात निषेध केला आहे आणि पीडितांच्या कुटुंबियांबद्दल तीव्र संवेदना व्यक्त केल्या. जखमी लवकर बरे व्हावेत यासाठी प्रार्थना करण्यात आली. दहशतवादासाठी शून्य सहनशीलता आहे असं विक्रमी मिस्री म्हणाले. पाकिस्तानी नागरिकांना व्हिसा सवलत योजनेअंतर्गत भारतात प्रवास करण्याची परवानगी दिली जाणार नाही. पाकिस्तानी नागरिकांना पूर्वी जारी केलेले कोणतेही व्हिसा रद्द मानले जातील. सध्या व्हिसाखाली भारतात असलेल्या कोणत्याही पाकिस्तानी नागरिकाकडे भारत सोडण्यासाठी अठ्ठेचाळीस तासांचा कालावधी आहे. नवी दिल्लीतील पाकिस्तानी उच्चायुक्तालयातील संरक्षण, लष्करी, नौदल आणि हवाई सल्लागारांना अस्वीकार्य घोषित केले आहे. त्यांच्याकडे भारत सोडण्यासाठी एक आठवडा आहे. भारताच्या या करारानंतर पाकिस्तानची चांगलीच कोंडी होणार आहे, कारण सिंधू जलवाटप करारातून मिळणाऱ्या पाण्याच्या मदतीनेच पाकिस्तानमधील बराच भाग सिंचनाखाली येतो. याच पाण्यावर पाकिस्तानचे काही उद्योगधंदेही अवलंबून आहेत. त्यामुळे भारताने सिंधू नदीवर करार थांबवल्याने पाकिस्तानचे कृषी क्षेत्र, उद्योग क्षेत्राच्या दृष्टीने चांगलीच कोंडी होणार आहे. म्हणजेच पाकिस्तानला एका प्रकारे मोठी आर्थिक झळही बसू शकते. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी पाहत रहा Lokasha T V news channel आणि आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.